नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतील बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू होण्याचे प्रश्न आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक देखील आपल्याला करायचा आहे. आजचा आपला पाठ असणार दोनशे त्रेपन्नावा. या पार्टमध्ये आपण महत्त्वाचे एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर स्टॅच्यू ऑफ युनियन या भगवान श्री हनुमानाच्या मूर्तीचे उद्घाटन हे कोणत्या देशात करण्यात आले? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, अमेरिका. तर अमेरिका या देशामध्ये स्टॅच्यू ऑफ युनियन या भगवान श्री हनुमानाच्या मूर्तीचे उद्घाटन नुकतंच करण्यात आलेले आहे. अमेरिकेचे सत्तेचाळीस अध्यक्ष राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? तर डोनाल्ड ट्रम्प हे आहेत. आता जी काही भगवान श्री हनुमानाची मूर्ती आहे बघा, ज्याचे उद्घाटन करण्यात आले, तर त्या मूर्तीला नाव कोणाचे देण्यात काय नाव देण्यात आलेले आहे? तर स्टॅच्यू ऑफ युनियन. कधी कधी प्रश्न कोणकोणत्या पद्धतीने विचारले जातील बघा, एकतर उंची विचारतील किंवा ती मूर्ती कोणाची कोणाची आहे किंवा ती कोणत्या देशात आहे किंवा कोठे आहे, असा प्रश्न बघा परीक्षेमध्ये विचारला जाईल. त्यासाठी आपण सर्व माहिती इथे कव्हर करून घेणार आहोत. आता भगवान श्री हनुमानाच्या मूर्तीचे नाव काय आहे? तर स्टॅच्यू ऑफ युनियन. कोणत्या देशात आहे? अमेरिका. अमेरिकेमध्ये कोठे? तर टेक्सास, टेक्सास या ठिकाणी आहे. त्याची उंची किती आहे? तर नव्वद फूट. किती? नव्वद फूट उंची आहे. आता जर मीटरमध्ये पाहिलं तर मीटरमध्ये होते सत्तावीस. फुटीमध्ये पाहिलं तर नव्वद फूट आणि मीटरमध्ये पाहिलं तर सत्तावीस. त्यानंतर अमेरिकेमध्ये सर्वात उंच पुतळ्याची जर आपण माहिती पाहिली तर पहिल्या क्रमांकावर येतो स्टॅच्यू ऑफ लिबर्टी, त्यानंतर न्यू वर्ल्ड, फे पेगासन व ड्रॅगन यांच्यानंतरचा हा चौथा उंच पुतळा असणार आहे. कितवा? चौथा. स्टॅच्यू ऑफ युनियन अमेरिकेतील चौथा सर्वात उंच पुतळा असणार आहे, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता हे हा जो काही पुतळा आहे बघा, तर या पुतळ्याची कल्पना कोणी दिली होती? तर कल्पना दिली होती चिन्ना जियर स्वामी. चिन्ना जियर स्वामी यांनी बघा या पुतळ्याची कल्पना दिली होती. लक्षात ठेवायचं. इतके महत्त्वाचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. जर आपण पाहिलं तर जगातील सर्वात उंच पुतळा किंवा मूर्ती कोणती? तर Statue of Unity, Statue of Unity हा बघा जगातील सर्वात उंच पुतळा आहे जो भारतामध्ये गुजरात या राज्यामध्ये बघा उभारण्यात आलेला आहे. आता तो पुतळा कोणाचा आहे तर सरदार वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल यांचा जो पुतळा आहे बघा त्याला नाव काय देण्यात आलेलं आहे तर स्टॅच्यू ऑफ युनिटी, जो जगातील सर्वात उंच पुतळा आहे, ज्याची उंची आहे एकशे ब्याऐंशी मीटर. किती? एकशे ब्याऐंशी मीटर एवढी त्याची उंची आहे, जो गुजरात राज्यामध्ये बघा उभारण्यात आलेला आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे, याला देखील आपल्याला स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर ए टी एम सुविधा असलेली भारतातील पहिली ट्रेन कोणती ठरलेली आहे? तर ए टी एम सुविधा असलेली भारतातील पहिली ट्रेन ही पर्याय क पंचवटी एक्सप्रेस. या पंचवटी एक्सप्रेसमध्ये ए सी कोचमध्ये हे ए टी एम बसवण्यात आलेले आहे आणि ए टी एम बसवणारी पहिली ट्रेन ठरलेली आहे पंचवटी एक्सप्रेस. आता आपण बघा धावत्या ट्रेनमध्ये देखील या पंचवटी एक्सप्रेसमधून बघा पैसे काढू शकतो आणि असे करणारी ती पहिलीच ट्रेन ठरलेली जी पंचवटी एक्सप्रेस. आता ही जी काही पंचवटी एक्सप्रेस आहे बघा तिच्यावर प्रश्न विचारण्यात येतील. आता ही पंचवटी एक्सप्रेस कोठून कोठे धावते असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. तर मुंबई ते मनमाड, मुंबई ते मनमाड या दरम्यान धावते बघा पंचवटी एक्सप्रेस. आता या एक्सप्रेसमध्ये जे ते जे काही ए टी एम बसवण्यात आलेले आहे तर ते कोणत्या बँकेचे आहे? तर महा sorry Bank of Maharashtra, Bank of Maharashtra या बँकेचे आहे बघा ते ए टी एम. असे एक महत्त्वाचे प्रश्न बघा परीक्षेमध्ये विचारले जातात जे कन्फ्यूज करण्यासारखे असतात. पुन्हा एकदा कव्हर करतो. महारा बँक ऑफ महाराष्ट्राचे ए टी एम आहे कोणत्या ट्रेनमध्ये बसवण्यात आलेले तर पंचवटी एक्सप्रेस. रेल्वे मंत्री कोण आहेत? रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आहेत बघा रेल्वे मंत्री. पुढचा तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा जीवन गौरव पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? व्हिडिओच्या शेवटी आपण ट्रेनबाबत थोडीशी माहिती पाहणार आहोत, ती आपल्याला लक्षात ठेवायची, त्यासाठी आपण बघा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. सर्वात महत्त्वाची माहिती जी परीक्षेमध्ये आतापर्यंत रिपीट होणारे प्रश्न आहेत बघा, तर त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत जी व्हिडिओच्या शेवटी असणार आहे. त्या अगोदर प्रश्न तिसरा पाहूया. महाराष्ट्र शासनाचा कोणता? महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा जीवन गौरव पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? ज्याचं योग्य उत्तर पर्याय अ शकुंतला खटावकर. तर शकुंतला खटावकर यांना बघा महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा जीवन गौरव पुरस्कार हा नुकताच जाहीर झालेला आहे. आता या ज्या काही आहेत बघा शकुंतला खटावकर तर या शकुंतला खटावकर कशाशी संबंधित आहेत? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे बघा माजी कबड्डीपटू तसेच संघटक. माजी कबड्डीपटू तसेच संघटक जे आहेत बघा शकुंतला खटावकर, तर यांना महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा जीवन गौरव पुरस्कार हा नुकताच जाहीर झालेला आहे. त्याचबरोबर बघा शिवछत्रपती पुरस्कार हा कोणास कोणास जाहीर झालेला आहे? तर सचिन खिल्लारी, आदिती स्वामी, ओजस देवतळे, त्यानंतर यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे, ऋतुराज गायकवाड अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या खेळाडूंना बघा जवळपास एकोणनव्वद किती एकोणनव्वद खेळाडूंना बघा हा महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा जीवन गौरव पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. आता सध्या क्रीडा मंत्री कोण आहेत? तर दत्तात्रेय भरणे हे सध्याचे क्रीडा मंत्री आहेत, लक्षात ठेवायचं आहे. ट्रेनबाबत आपण माहिती पाहणार होतो, ती शेवटला न पाहता आताच पाहूया. इथे प्रश्न पुन्हा एकदा कव्हर करून घेतो बघा. प्रश्न काय होता? ए टी एम सुविधा असलेली भारतातील पहिली ट्रेन कोणती? तर पंचवटी एक्सप्रेस, जी मुंबई ते मनमाड या दरम्यान धावते. या ट्रेनमध्ये ए टी एम कोणत्या बँकेचे आहे? तर बँक ऑफ महाराष्ट्राचे ए टी एम आहे. आता बघा काय काही महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा जे आतापर्यंत रिपीट होतात ते आपण इथे कव्हर करून घेऊया. आता जगातील पहिली रेल्वे कोठून कोठे धावली? मुंबई ते ठाणे. अंतर किती होतं? चौतीस किलोमीटर. हा प्रश्न जवळपास भरपूर बघा परीक्षेत पडलेला आहे. जगातील पहिली रेल्वे कोठून कुठे धावली? तर मुंबई ठाणे. त्यानंतर पहिली रेल्वे केव्हा धावली असा देखील प्रश्न या पोलीस भरतीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर अठराशे त्रेपन्न साली किंवा अठराशे त्रेपन्न साली बघा जगातील पहिली रेल्वे धावली होती मुंबई ते ठाणे दरम्यान चौतीस किलोमीटर एवढे अंतर. त्यानंतर जगातील सर्वात उंच रेल्वे पूल, जगातील सर्वात उंच रेल्वे पूल कोणता? तर चिनाब. चिनाब हा बघा चिनाब नदीवर बांधण्यात आलेला चिनाब ब्रिज हा जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज म्हणून आता ओळखण्यात आलेला आहे. त्यानंतर जगा भारतातील सर्वात लांब रेल्वे पूल कोणता? भारतातील सर्वात लांब रेल्वे पूल, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे वेंबनाड वे रेल्वे पूल. वेंबनाड रेल्वे पूल जो केरळमध्ये आहे बघा, तर हा भारतातील सर्वात लांब रेल्वे पूल आहे. त्यानंतर भारतातील पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो कोठे सुरू झाली? तर कोलकाता. कोलकाता या ठिकाणी भारतातील पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो ही सुरू झालेली आहे. त्यानंतर भारतात धावणारी सर्वात लांब पल्ल्याची रेल्वे कोणती असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर भारतात धावणारी सर्वात लांब पल्ल्याची रेल्वे ही आहे बघा विवेक एक्सप्रेस, जी दिब्रुगड ते कन्याकुमारी दिब्रुगड ते कन्याकुमारी या दरम्यान धावते. जर आपण पाहिलं तर भारतीय रेल्वे बोर्डाची स्थापना केव्हा झाली होती? तर एकोणीसशे पाच साली किंवा एकोणीसशे पाच साली, ज्याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. भारतामध्ये काही आंतरराष्ट्रीय ट्रेन देखील धावतात, त्या तीन चार ज्या आहेत बघा तर त्या आपण इथे कव्हर करून घेणार आहोत. पहिली आहे बघा समझोता एक्सप्रेस.
ही समझोता एक्सप्रेस दिल्ली ते लाहोर या दरम्यान धावते बघा, दिल्ली ते लाहोर. त्यानंतर थार एक्सप्रेस ही जोधपूर ते कराची या दरम्यान धावते. आणि तिसरी आहे मैत्री एक्सप्रेस, सॉरी तिसरी आहे मैत्री एक्सप्रेस जी कोलकाता ते ढाका, कोलकाता ते ढाका या दरम्यान धावते. प्रश्न विचारला जातो, समझोता एक्सप्रेस कोणत्या देशादरम्यान धावते? तर भारत आणि पाकिस्तान. तसेच थार एक्सप्रेस ही देखील भारत आणि पाकिस्तान या दरम्यान धावते आणि मैत्री एक्सप्रेस ही बा भारत आणि बांगलादेश या दरम्यान धावते. पुढचा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचा आहे, याच्यावर देखील प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. तर प्रश्न काय आहे, चौथा प्रश्न आहे, इंडियन हॅपीनेस इंडेक्स दोन हजार पंचवीस नुसार भारतातील सर्वात आनंदी राज्य कोणते आहे? मागच्या काही महिन्यापूर्वी बघा आपण वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट पाहिला, ज्यामध्ये पहिल्या क्रमांकाचा देश कोणता आहे ज्याचं योग्य उत्तर आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. आता आपण पाहूया इंडियन हॅपीनेस इंडेक्स दोन हजार पंचवीस. तर यामध्ये भारतातील सर्वात आनंदी राज्य आहे बघा हिमाचल प्रदेश. कोणते? पर्याय अ हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश हे भारतातील सर्वात आनंदी राज्य आहे या इंडियन हॅपीनेस इंडेक्स दोन हजार पंचवीस नुसार. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे राज्य कोणते? तर दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे मिझोरम. मिझोरम हे दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे बघा अंदमान निकोबार, जे केंद्रशासित प्रदेश आहे भारताचे, हे तिसऱ्या क्रमांकावर असून उत्तर प्रदेश हे चौथ्या क्रमांकावर आहे इंडियन हॅपीनेस इंडेक्स दोन हजार पंचवीस नुसार. त्यानंतरचा पुढचा पाचवा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्राद्वारे शिपिंग उद्योगावर कार्बन टॅक्स कधीपासून लागू करण्यात येणार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब दोन हजार अठ्ठावीस पासून किंवा दोन हजार अठ्ठावीस पासून संयुक्त राष्ट्राद्वारे शिपिंग उद्योगावर कार्बन टॅक्स हा लागू करण्यात येणार आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, पहिला गॅलियम नायट्राइड आधारित सेमीकंडक्टर प्लांट हा कोठे स्थापन करण्यात येत आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड छत्तीसगड. छत्तीसगड या राज्यामध्ये पहिला गॅलियम नायट्राइड आधारित सेमीकंडक्टर प्लांट हा स्थापन करण्यात येत आहे. छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय हे आहेत. छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर आणि रमन डेका हे छत्तीसगडचे राज्यपाल आहेत. पुढचा सातवा प्रश्न आहे, I R D A आयचे पूर्ण वेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ स्वामीनाथन एस अय्यर. स्वामीनाथन एस अय्यर यांची I R D A आयचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. याचा फुल फॉर्म जर आपण पाहिला I R D A आयचा तर होतं बघा Insurance leg Regulatory and Development Authority of India असा फुल फॉर्म आहे. याचे अध्यक्ष कोण आहे तर देवाशिष पांडा. देवाशिष पांडा हे बघा I R D आयचे सध्याचे अध्यक्ष आहेत. आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने राज्यातील नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार नगरसेवकांना दिलेले आहे? तर आपल्या महाराष्ट्र सरकारने बघा. तर महाराष्ट्र सरकारने राज्यातील नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार हे नगरसेवकांना दिलेले आहेत. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? एक देवेंद्र फडणवीस हे सध्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार आणि एकनाथजी शिंदे. सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. नवा प्रश्न आहे, जगातील सर्वात व्यस्त विमानतळ हे खालीलपैकी कोणते ठरलेले आहे? तर पर्याय ड हार्टफील्ड जॅक्सन अटलांटा विमानतळ हे जगातील सर्वात व्यस्त विमानतळ ठरलेले आहे, जे अमेरिका कोणत्या देशात आहे? तर अमेरिका या देशामध्ये आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे बघा दुबई विमानतळ. कितव्या? दुसऱ्या क्रमांकावर आहे दुसऱ्या दुबई विमानतळ. पहिल्या क्रमांकावर आहे हार्टफील्ड जॅक्सन अटलांटा विमानतळ. यामध्ये आपल्या भारतातील दिल्ली विमानतळाचा क्रमांक कितवा? तर यामध्ये आपल्या भारतातील दिल्ली विमानतळाचा क्रमांक आहे नववा. लक्षात ठेवायचा नववा. जगातील सर्वात व्यस्त विमानतळ यादीमध्ये दिल्ली विमानतळ हे नवव्या क्रमांकावर असून हार्टफील्ड जॅक्सन अटलांटा हे पहिल्या तर दुबई विमानतळ हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. पुढचा दहावा प्रश्न, मार्च दोन हजार पंचवीस महिन्यातील I C C player of the month पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय अ श्रेयस अय्यर. श्रेयस अय्यर या भारतीय खेळाडूला बघा मार्च दोन हजार पंचवीस महिन्यातील I C C player of the month पुरस्कार जाहीर झालेला आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, कोणत्या संघाने I P एलमध्ये सर्वात कमी धावसंख्याचा बचाव करत विजय मिळवलेला आहे? तर परवा दिवशी झालेला बघा पंजाब किंग्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स. तर हा सामना खेळत असताना पर्याय पंजाब किंग्स या संघाने बघा I P एलमध्ये सर्वात कमी धावसंख्याचा बचाव करत विजय मिळवलेला आहे. पंजाब किंग्सने एकशे अकरा रन बनवले होते. किती? एकशे अकरा रन बनवले होते आणि कोलकाता नाईट रायडर्सला विजयासाठी एकशे बारा एवढ्या धावांचा पाठलाग करायचा होता, परंतु कोलकाता नाईट रायडर्सला एकशे बाराच्या आत बघा ऑल आउट करत पंजाब किंग्सने हा सामना जिंकला आणि I P एलमध्ये सर्वात कमी धावसंख्येचा बचाव करणारा विजय हा पंजाब किंग्सने मिळवला. त्यानंतर I P एलमधील सर्वात रनचेस म्हणजे सर्वाधिक रनचेस हा कोणत्या संघाने केलेला आहे? तर तो देखील पंजाब किंग्स या संघाने केलेला आहे. सर्वात कमी रनांचा बचाव आणि सर्वाधिक रनचेस, जर यापैकी कोणताही प्रश्न विचारला तर पंजाब किंग्स हेच उत्तर असणार आहे. त्यावेळी देखील कोलकाता नाईट रायडर्स हाच संघ होता. जवळपास दोनशे बासष्ट रनांचा जो काही डोंगर होता बघा, तर तो पंजाब किंग्स या संघाने पार केला होता आणि ऐतिहासिक विजय मिळवला होता, जो सर्वाधिक रनचेस ठरलेला आहे आतापर्यंतचा आणि सर्वाधिक धाव कमी धावसंख्यांचा बचाव करणारा संघ देखील पंजाब किंग्स हाच ठरलेला आहे. जर आपण पाहिलं तर सर्वात कमी धावसंख्या कोणत्या संघाने बनवली होती आतापर्यंत? तर एकोणपन्नास, जी रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू या संघाने बनवलेली आहे आणि जी I P L इतिहासातील सर्वात कमी धावसंख्या आहे. जर आपण एकाची वैयक्तिक धावा पाहिल्या तर एकाची वैयक्तिक धावा ही बघा सर्वाधिक क्रिस गेल याच्या नावावर आहे. जवळपास एकशे पंच्याहत्तर रन्स बनवले होते बघा, जी आतापर्यंतची सर्वाधिक वैयक्तिक धाव ठरलेली आहे एका सामन्यातील. त्यानंतर आतापर्यंतचा I P L इतिहासातील सर्वाधिक स्कोअर कोणत्या संघाने बनवलेला आहे? तर सनरायझर्स हैदराबाद. सनरायझर्स हैदराबाद या संघाने आतापर्यंतचा सर्वाधिक स्कोअर बनवला आहे दोनशे सत्याऐंशी, तीन विकेट असा I P L इतिहासातील सर्वाधिक स्कोअर आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर देखील त्याच संघाचा सर्वाधिक स्कोअर आहे जो याच वर्षी बनलेला आहे बघा दोनशे शहाऐंशी. तिसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक स्कोअर देखील तो त्याच संघाचा आहे दोनशे सत्याहत्तर. पुढचा बारावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील पट्टेडा अंचू साडीला जी I tag प्राप्त झालेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क कर्नाटक. तर कर्नाटक राज्यातील पट्टेडा अंचू साडीला जी I tag प्राप्त झालेला आहे. पुढचा तेरावा प्रश्न आहे, दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षात जी एस टी संकलनात कोणते राज्य अव्वल ठरलेले आहे? तर आपला महाराष्ट्र हे बघा दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात जी एस टी संकलनात अव्वल ठरलेले आहे. अर्थमंत्री कोण आहेत महाराष्ट्राचे? अजित पवार हे अर्थमंत्री आहेत, लक्षात ठेवायचं आहे. सर्वाधिक वेळा अर्थ अर्थसंकल्प सादर करणारे अजित पवार हे कितवे अर्थमंत्री ठरलेले आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. मागेच आपण तुम्हा मागेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे बघा. चौदा प्रश्न आहे, पेन्शन फंड आणि रेग्युलेटरी अँड डेव्हलपमेंट अथॉरिटीच्या अध्यक्ष कोण बनलेले आहेत? ज्याचं योग्य उत्तर आहे एन रमन. एन रमन हे पेन्शन फंड आणि रेग्युलेटरी अँड डेव्हलपमेंट अथॉरिटीच्या अथॉरिटीचे अध्यक्ष बनलेले आहेत. पंधरावा प्रश्न आहे, टाटा सन्सचे एन चंद्रशेखरन हे टिंबटिंब संस्थेच्या विकास सल्लागार परिषदेत सामील झालेले आहेत. तर पर्याय अ I am F. Tata सन्सचे N Chandrasekaran हे I am F या संस्थेच्या विकास सल्लागार परिषदेत बघा नुकतंच सामील झालेले आहेत. I am F याची स्थापना झाली होती एकोणीसशे चौवेचाळीस साली किंवा एकोणीसशे चौवेचाळीस साली. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी हे फुल फॉर्म आहे का, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी याची स्थापना झाली होती एकोणीसशे चौवेचाळीस साली आणि याचे मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी म्हणजेच अमेरिका या देशामध्ये. प्रश्न शेवटचा रिपीट झालेला आहे, तरी पुन्हा एकदा आपण पाहूया. प्रश्न काय होता तर कोणत्या राज्याने राज्यातील नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार हे नगरसेवकांना दिले? तर पर्याय आपल्या महाराष्ट्र सरकारने राज्यातील नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार हे नगरसेवकांना दिलेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडींचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा तर त्यासाठी आवश्यक ठरणार आहेत. तसेच व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.